जनस्वराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या वाढदिवसानिमित्त हॉटेल रहमतुल्लाचे मेहबूब तहसीलदार आणि वाहिद तहसीलदार यांच्याकडून पाच फुटी भव्य पुष्पगुच्छ भेट. जनस्वराज्य पक्षाचे नेते समित कदम यांच्या वाढदिवसानिमित्त मिरजेतील सुप्रसिद्ध हॉटेल रहमतुल्लाचे मालक मेहबूब तहसीलदार व वाहिद तहसीलदार यांच्याकडून पाच फुटी भव्य असा पुष्पगुच्छ देण्यात आला. तहसीलदार परिवाराशी अतिशय घनिष्ठ संबंध असणारे समित कदम यांच्या वाढदिवसानिमित्त सांगली जिल्ह्यातून शुभेच्छांचा वर्षाव झाला. परंतु मेहबूब तहसीलदार आणि वाहिद तहसीलदार यांनी दिलेल्या पाच फुटी भव्य दिव्य पुष्पगुच्छाची संपूर्ण सांगली जिल्ह्यात नव्हे तर राज्यात चर्चा सुरू आहे. या कार्यक्रमात तहसीलदार फॅमिलीचे हितचिंतक मित्र पत्रकार इक्बाल मुल्ला हे आवर्जून उपस्थित होते.
आमचे मित्र जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांना वाढदिवसानिमित्त आम्ही भव्य पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. आमच्या समितदादा यांना लवकरच मंत्रिपद मिळो ही आमची समस्त सांगली जिल्ह्यात जनतेची अपेक्षा.